नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. शेगाव तालुक्यात असलेल्या बोंडगावसह परिसरातील गावात सुरुवातीला केस गळती आणि आता नागरिकांच्या नखगळतीने शेगाव तालुक्यातील बोंडगाव या गावामध्ये खळबळ उडाली आहे. मागील पंधरा दिवसापासून सुरू असलेला हा प्रकार आरोग्य विभागाला अद्यापही थांबविता आलेला नाही. दरम्यान आज आरोग्य विभागाच्या पुणे येथील जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी या गावात भेट दिली. यावेळी नखगळती झालेल्या बाधित रुग्णांची त्यांनी चर्चा केली. महत्त्वाचे म्हणजे तीन महिन्यापूर्वी केस गळतीमुळे हे गाव प्रकाश झोतात आले होते. दरम्यान दिल्ली येथील I C M आरच्या पथकाने हे या गावात पोहोचून केस, नख, अन्नधान्य, पाणी, रक्ताचे नमुने घेऊन नेले होते. मात्र त्याचा अहवाल प्राप्त झाला नसल्याने आश्चर्य आश्चर्य व्यक्त होत असतानाच आता नखगळतीचे रुग्ण समोर येत असल्याने आरोग्य प्रशासन खडबडून जागे झाले आहे. नखगळतीबाबत तपासण्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. अद्यापही गावामध्ये दिल्लीचे आरोग्य पथक दाखल होणार आहे. नखगळतीबाबत तपासण्या सुरू करण्यात आलेल्या आहे. उद्याही गावामध्ये दिल्लीचे आरोग्य पथक दाखल होणार आहे. गावकऱ्यांना घाबरून जाण्याचे कारण नाही, लवकरच निष्कर्ष काढून उपाययोजना केल्या जातील, अशी माहिती पुणे येथील आरोग्य विभागाच्या जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी दिली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, BULDHANA.
डिपार्टमेंट आहे, समजा education department, W C department, या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू. जसं पाणी आहे, माती आहे किंवा अन्न आहे, याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारण आहेत, हे सगळे आपण शोधून काढणार आहे. त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल, आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो. म्हणजे प्रतिबंध.
गावकऱ्यांनी काय आवाहन करणार?
मॅ- मॅडम अगोदर अ,
गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार.
मॅडम अगोदर अ, केस गळती, आता नख गळती, लोकांमध्ये रोष आहे. पहिलाच रिपोर्ट आला नाही, परत तुम्ही गावात आले, काय नेमकं काय केलं तुम्ही आज इथे येऊन?
नाही, पूर्वी जो आहे आम्हाला एम्सचा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यावर चालूच आहे. That's why त्याच्यामुळे अजून आपण इतर विभागाच्या सहभागासाठी दुसऱ्या टीम्स पण बोलवलेली आहे.
नेमकं काय कारण असू शकते? सेलेनियम हे कारण मुख्य सांगितले जाते.
आपण कारण आता तुम्हाला परत ही टीम जेव्हा येईल त्यावेळेस आपण दररोज त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा बोलत राहू. इवन जिल्हा स्तरावरचे सगळे जे विभाग प्रमुख आहेत, जसे पाणीपुरवठा विभाग आहे किंवा बाकीचे विभाग प्रमुख आहेत, ते सगळे त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटने आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थित एस ओ पी तयार करू आणि आपल्यालाही बोलू आणि इवन जिल्हा स्तरावरून आपल्याला रोज नोट मिळाले जाईल.
आतापर्यंत रिपोर्ट जो आहे तो खूप वेळ लागलेला आहे. या आता तुम्ही आले, आता पुन्हा नवीन सुरुवात झाली आहे.
किती वेळ लागेल रिपोर्टला? कधी अ, यांची सुटका होईल यातून?
तुम्हाला लवकरच मिळेल, पंधरा दिवसात वगैरे आम्ही देऊ जाय मॅक्झिमम.